विकासकाने सदनिका ढापल्या, म्हाडा पालिकेने नाही पाहिल्या! ठाणे महानगरपालिकेतील शेकडो कोटींच्या भ्रष्टाचाराची चौकशी करा - संजय केळकर. ठाण्यातील एका विकासकाने म्हाडाला एकतीस सदनिका न देता त्या गिळंकृत केल्या असून त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र गेल्या तीन वर्षांत त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई महापालिका व म्हाडा प्रशासनाने केली नसल्याचा आरोप करत आमदार संजय केळकर यांनी ते महापालिकेतील शेकडो कोटींच्या भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी अधिवेशनात केली. ठाणे शहरातील विविध समस्या तसेच महापालिकेतील भ्रष्टाचार यावर आमदार संजय केळकर यांनी जोरदार आवाज उठवत चौकशी आणि कारवाईची मागणी केली. ज्या विकासकांनी चार हजार चौरस मीटरच्या बांधकामे केली आहेत, त्यांनी त्यावर वीस टक्के क्षेत्रफळाच्या सदनिका म्हाडाला देणे बंधनकारक आहे. मात्र ठाण्यातील दर्शन सागर डेव्हलपर या विकासकाने अद्याप एकतीस सदनिका म्हाडाला दिलेल्या नाहीत. याबाबत कासारवडवली पोलीस ठाण्यात वीस मार्च दोन हजार बावीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र गेल्या तीन वर्षांत महापालिका आणि म्हाडा प्रशासनाने विकासकावर कोणतीही कारवाई अद्याप का केली नाही असा प्रश्न उपस्थित करत आमदार संजय केळकर यांनी दोन्ही प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला. ठाणे महापालिकेला विविध मार्गांनी विविध विकास कामांसाठी सातशे आठशे कोटींचा निधी मिळाला. मात्र ही कामे झाली का? कामे न दाखवता बिले काढण्यात आली का? असे प्रश्न श्री. केळकर यांनी सभागृहात उपस्थित केले. महापालिकेत शेकडो कोटींचा भ्रष्टाचार झाला असून त्याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केल्याची माहिती त्यांनी दिली. सफाई कामगारांना वारसा हक्काने नोकरीचा लाभ मिळावा यासाठी केलेल्या प्रयत्नांना यश आले. परंतु अद्याप सफाई कामगारांच्या वारसांना नोकरी देताना अडवणूक होत असल्याची बाब श्री. केळकर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. फायलेरिया विभागातदेखील हा लाभ मिळावा अशी त्यांनी मागणी केली. कोविड काळात जीवावर उदार होऊन सफाई कर्मचाऱ्यांनी काम केले, त्यांना भत्तादेखील त्यांना मिळाला नसल्याचे श्री. बाबा केळकर यांनी निदर्शनास आणून दिले.
करोडो रुपयाचा भ्रष्टाचार, करोडो रुपयाचा अपहार या महापालिकेत झालेली आहे अध्यक्ष महोदय. आणि ज्याच्या संबंधामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांना देखील पत्र दिलेलं आहे की याची कसून चौकशी झाली पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. मला आठवतंय की वीस वर्षापूर्वी धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चौकशी लावली होती, चौकशीची मागणी केली होती आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी देखील ती चौकशी मान्य करून नंदलाल समिती नेमली होती अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे माझी ही मागणी आहे की या निमित्ताने हा जो काही सात आठशे कोटी रुपये आले, चांगल्या कामाकरता आले असतील, पण त्याच्याकरता वापरले गेले का, त्याचा प्रत्यक्ष कशा प्रकारचा लेखाजोखा झाला, काम न दाखवता बिलं काढली गेली का, अशा प्रकारच्या अनेक उदाहरणं ही मी सादर करणार आहे, परंतु याची उच्चस्तरीय चौकशी होणार की नाही हे आपण निश्चितपणे आपल्या उत्तरामध्ये सांगावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, दर्शन सागर डेव्हलपर्स आणि त्यांचे भागीदार, त्यांचे वास्तुविशारद या विकासकांनी फसवणूक झालेली आहे. महापालिकेने या संबंधामध्ये वीस मार्च दोन हजार बावीस साली गुन्हा देखील दाखल केलेला आहे कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये अध्यक्ष महोदय, की याच्यामध्ये ज्या चार हजार स्क्वेअर मीटरच्या वर जी बांधकामं झाली असतील त्याच्यामधले वीस टक्के जे आहे या सदनिका ज्या आहेत त्या तुम्ही बांधाव्यात आणि त्या म्हाडाला हस्तांतरित केल्या कराव्यात, परंतु त्या केल्या गेल्या नाहीत. महापालिकेने या विकासकावर गुन्हा दाखल केला अध्यक्ष महोदय, पण त्याला अटक झालेली नाही. आजपर्यंत गेली तीन वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि या एकवीस सदनिका एकतीस सदनिकापैकी या परस्पर विकल्या गेल्या. ना महापालिकेला त्याची खंत, ना म्हाडाने देखील विचारलं नाही की बाबा आमच्याकडे ज्या सदनिका द्यायला पाहिजे होत्या त्या अजून तुम्ही दिल्या कशा नाहीत. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी या, या निमित्ताने मागणी आहे की याच्या संबंधीमध्ये कठोर चौकशी झाली पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. हे प्रकरण जे आहे ते कोर्टामध्ये देखील अनेक लोकांनी दाखल केलेलं आहे आणि त्याच्यामुळे महापालिका आणि म्हाडा ही या प्रकरणामध्ये चौकशी का करत नाहीये? अध्यक्ष महोदय, ठाणे महापालिकेच्या माध्यमातून कामगारांचे देखील अनेक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय, आणि त्याच्या संबंधी मी देखील संबंधित अधिकाऱ्यांच्या बरोबर मीटिंग देखील केली होती अध्यक्ष महोदय. कोविडच्या संबंधामध्ये कोविडमध्ये काम तिथल्या कामगारांना कोविडच्या काळामध्ये ज्यांनी काम केलं कर्मचाऱ्यांनी त्यांना कोविड भत्ता देण्याचं मान्य केलं होतं, पण आजही कोविड भत्ता दिला गेलेला आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे तो कोविड भत्ता देखील दिला पाहिजे.
जैन जयंत पाटलांचं नाव आहे जितेंद्र आव्हाड कशाला? हो, ते ठीक आहे ना. त्याच्यानंतर जयंत ना मी जितेंद्र आव्हाड
ठाणे महा-, महानगरपालिकेतील शासनाने अतिशय एक उत्तम काम केलं की वारसा हक्काने सफाई कामगारांना त्या ठिकाणी वारसा हक्क दिला.
कुणी? हां,
जो घाणीत काम करतो त्या प्रत्येकाला हा वारसा हक्क दिला, त्याच्याबद्दल मी शासनाचं देखील अभिनंदन करेन.
ते असं थोडं चालेल, पण ते उत्तर लागेल ना. आता काय करू, भुजबळ साहेबांना देऊन टाकू.
आणि शासनाने देखील कोर्टामध्ये हा मुद्दा जो आहे तो त्या ठिकाणी मांडल्यामुळे कोर्टाने देखील मान्य केलं आणि जो जो घाणीत काम करतो त्या सफाई कामगाराला वारसा हक्क मिळाला.
पहिले भुजबळ साहेबांना देऊन टाकू.
माझी या निमित्ताने मागणी आहे की सबंध महाराष्ट्रामधल्या पन्नास हजार कामगारांना याचा लाभ झाला. मीच त्याचा फॉलोअप करत होतो, मीच त्याचा पाठपुरावा करत होतो सफाई कामगारांचा, परंतु प्रत्यक्षामध्ये त्या त्या नगरपालिकेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये अजूनही अडवणूक होते.
वारसा हक्काने दिल्या गेले द्यायला ज्या कामगारांना वारसा मिळाला पाहिजे तो अजून मिळत नाहीये आणि तो देखील एक टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये त्यांना त्या वारसा हक्काने त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही माझी मागणी आहे. त्याच्याच बरोबर फायलेरिया विभागामध्ये देखील जे काम करतात ते देखील सफाई कामगार आहेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी विनंती आहे की यांना देखील जर वारसा हक्क लागू करता आला तर तो अवश्य लागू केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय. या दोन्ही कामामध्ये फारसा काही फरक नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अनेक महापालिकेमध्ये जे आस्थापनेवर काम करणारे अधिकारी आहेत यांच्याबद्दल तर माझ्याकडे तक्रार आहे. जवळजवळ चारशे कामगारांनी सांगितले की यांना काढून टाका, हे टोलवाटोलवी करण्याशिवाय दुसरं काही करत नाहीत. जे महापालिकेच्या अखत्यारीत आहेत त्यांना देखील न्याय देत नाहीत, शासनाकडे पाठवतात आणि सहा महिने नुसती जी फाईल जी आहे ती फिरत राहते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे आता या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेमध्ये शिक्षण विभागामध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पंधरा पंधरा वर्ष काम करतायत, ठोक पगारावर काम करतायत. त्यांना नियमित करण्याचा विषय जो आहे तो अजूनही टोलवाटोलवीमध्येच अडकलेला आहे अध्यक्ष महोदय. माझी मागणी आहे की या संबंधामध्ये आस्थापनेवरील कायम पदावर त्यांना सामावून घेण्याची कार्यवाही देखील झाली पाहिजे अध्यक्ष महोदय, अशा प्रकारची माझी मागणी आहे.